नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या Business Dimaag Marathi या चॅनेलवर. आज आपण बोलणार आहोत काही भन्नाट बिझनेस टिप्स अँड ट्रिक्स बद्दल, ज्या तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायला, जास्त नफा कमवायला आणि स्पर्धेत टिकून राहायला मदत करतील. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण एकही पॉइंट चुकला तर नुकसान होऊ शकतं. भाग 1, व्यवसाय सुरू करताना लक्षात ठेवायच्या गोष्टी. 1, लहान सुरुवात करा, मोठं स्वप्न बघा. व्यवसाय सुरुवातीला छोटा असला तरी चालतो, पण विचार मोठा ठेवा. दुसरा, बाजार संशोधन, मार्केट रिसर्च. तुमच्या प्रॉडक्ट किंवा सर्व्हिसला खरोखर डिमांड आहे का ते बघा. तिसऱ्या, लोकेशन आणि टार्गेट कस्टमर. कोणत्या ग्राहकांसाठी व्यवसाय करायचा ते स्पष्ट असावं. भाग 2, जास्त ग्राहक मिळवण्यासाठी ट्रिक्स. 1, सोशल मीडिया वापरा. आज फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप स्टेटस हेच मार्केटिंगचं हत्यार आहे. दुसरा, ऑफर आणि डिस्काउंट्स. सुरुवातीला छोट्या ऑफर देऊन ग्राहकांना बांधून ठेवा. तिसरा, ग्राहक सेवा, कस्टमर सर्व्हिस. स्मितहास्याने बोललं तरी ग्राहक परत येतो. चौथे, रिव्ह्यूज घ्या. ग्राहकाला खुश केलं की त्याच्याकडून गुगल, व्हॉट्सॲप वर रिव्ह्यू घ्या. भाग 3, नफा वाढवण्याचे मार्ग. 1, खर्च कमी करा. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. दुसरा, स्टॉक मॅनेजमेंट. उगाच जास्त माल अडकवू नका. 3, कॅश फ्लो सांभाळा. पैसे वेळेवर फिरत नसतील तर व्यवसाय गाडीत ब्रेक लागतो. भाग 4, यशस्वी व्यावसायिकांची सवयी. 1, दररोज शिका. नवीन ट्रेंड्स, नवीन टेक्नॉलॉजी, नवीन मार्केट. दुसरा, नेटवर्किंग. जास्तीत जास्त लोकांना भेटा, नवे कॉन्टॅक्ट्स करा. तिसरी, वेळेचं व्यवस्थापन. यशस्वी व्यापारी तो ज्याचं टाइम मॅनेजमेंट मजबूत असतं. भाग 5, खास मराठी बिझनेस टिप्स. विश्वास हीच भांडवल. ग्राहकावर विश्वास आणि त्याचा तुमच्यावर विश्वास लिश 100% यश. गावाकडे सुद्धा संधी आहे. फक्त शहरातच नाही तर ग्रामीण भागातले व्यवसायही मोठे होऊ शकतात. तंत्रज्ञानाचा वापर करा. UPI, QR code, online orders शिवाय व्यवसाय मागे पडतो. थोडा वेगळेपणा ठेवा. स्पर्धेत टिकण्यासाठी तुमच्या प्रॉडक्ट सर्व्हिसमध्ये खास USP असली पाहिजे. मित्रांनो, हे होते काही भन्नाट business tips and tricks Marathi. तुम्हाला यातले कोणते पॉइंट्स जास्त उपयोगी वाटले ते नक्की कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि हो, अजून असेच बिझनेस आयडियाज, टिप्स आणि ट्रिक्स जाणून घेण्यासाठी बिझनेस दिमाग मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओत भेटूया. जय महाराष्ट्र.